नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. P C P N D T कायद्याची कठोर अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी अजित कुंभार. गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्र लिंग निवडीस प्रतिबंध कायद्याची P C P N D T जिल्ह्यात काटेकोर अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने प्रसूतीपूर्व कालावधीत नोंदणी, ए एन सी ट्रॅकिंग तसेच सोनोग्राफी सेंटर व गर्भपात केंद्राच्या वेळोवेळी तपासण्या कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दिनांक पंधरा मे रोजी दिले. P C P N D T समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, अतिरिक्त शल्य चिकित्सक डॉक्टर वंदना पटोकार, डॉक्टर भावना हाडोळे, महिला व बालविकास उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोलखेडे, विधी समुपदेशक advocate Shubhangi Thackeray, doctor Mangesh Datir, doctor Swapnil Mahore, doctor Vijay Chavan, doctor Sandeep Tathod, Mohan Khadse, Gopal Mukund आदी उपस्थित होते. कुंभार म्हणाले की लिंग निवड रोखणे व गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदान तंत्राचा गैरवापर होऊ नये यासाठी काटेकोर प्रयत्न आवश्यक आहेत. प्रसूतीपूर्व कालावधी गर्भवती महिलांच्या व अर्भकांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण असतो, त्यामुळे तशी नोंदणी व्हावी. कायद्याच्या अंमलबजावणीबाबत भरीव जनजागृती करावी. बेकायदेशीर गर्भलिंग निदान व गर्भपाताबाबत काहीही माहिती मिळाल्यास नागरिकांनी अठरा शून्य शून्य दोनशे तेहतीस चौवेचाळीस पंच्याहत्तर या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. तक्रारदाराची माहिती गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन यावेळी करण्यात आले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.